शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 13 तारखेपासून जसं पाहिलं 12 तारखेला बीड, अहमदनगर, संभाजीनगर या भागामध्ये थोडाफार पाऊस पडण्याचा अंदाज आहे, तो नॉर्मल. पण 12 तारखेपासूनच पावसास, तशी 11 तारखेपासून झालेली, पण 12 तारखेपासून चांगल्यापैकी उघडाप राहण्यास सुरू होणार आहे. तर तसे पाहायला असता 13 तारखेपासून 12, 13 ते 17 तारखेपर्यंत एकदम चौकट पाऊस हा पावसाचा खंड राहणार आहे 5-6 दिवस. आणि त्याच्यानंतर 18 तारखेला परत महाराष्ट्रामध्ये पावसाला चांगल्यापैकी सुरुवात होणार आहे. जवळजवळ पूर्ण मराठवाडा आणि मुंबई, कोकण, विदर्भ या साईडला सुद्धा होणार आहे. परंतु शेतकरी मित्र, एक लक्षात ठेवा, हा पाऊस जर 5 दिवस मराठवाड्यात नसेल, सोलापूर या भागामध्ये नसेल, परंतु कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक या भागामध्ये, पुणे, मुंबई, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये थोड्याफार का प्रमाणात होईना पण पावसाचे प्रमाण हे चालू राहणार आहे. आणि इकडं पाहिलं असता इकडे विदर्भ साईडला नागपूर, गोंदिया, वर्धा, अकोला तसेच अकोटा, परंतु आणि इकडं पाहिलं असता जळगाव साईडला देखील 1-2 दिवस जळगाव या भागामध्ये देखील 1-2 दिवस पाऊस पडण्याचा अंदाज आहे येणाऱ्या 12-13 तारखेला. परंतु त्या 12-13 तारखेपासून पाऊस हा एकदम अल्पसा राहणार आहे, पाऊस हा उघडीप राहणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सध्या ह्या 5 दिवस काय शेतात ते काम करायचे ते आपण करून घ्या, कारण 18 तारखेपासून 18पासून पुढे 18, 19, 20 म्हणजे जवळजवळ पुढचा हा 8 दिवस म्हणजे हा महिना एंड पोचतो, म्हणजे 30 ऑगस्ट पोचतो, पुन्हा आणखी 7-8 दिवस पावसाचे प्रमाण हे जास्त राहणार आहे. तरी आता 5-7 दिवस पावसाचे उघडीप राहणार आहे. तरी आपण या अंदाज हवामान अंदाजाची नोंद घ्यायची आहे शेतकरी मित्र. पण पाऊस हा एकदम तिथून पुढं 18-19च्या नंतर पाऊस हा चांगला जोरदार राहणार आहे. तरी सध्या तरी एकदम जोरदार दाखवतोय. पण आपल्या व्हिडिओ रोजची रोज नवीन ताजी अपडेट आल्यानंतर आणखीन आपल्याला लगेच लगेच आपण कवी जाऊ रोजची रोज ताजी अपडेट. आता हे वातावरण कधी हवेचा दाब बदलन आणि कधी काय होईल हे निसर्ग शेवटी सांगता येत नाही. त्याच्यामुळे आपण रोजचा रोज एक व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळं काय होतंय, आपल्याला लगेच लगेच ताजा हवामान अंदाज समजतो आणि हवामान अंदाज हा अचूक राहतो. तरी शेतकरी मित्र, येत्या 5 दिवसात 12 तारखेपासूनच म्हणायचं, 12 ते 18 तारखेपर्यंत पावसाचा खंड राहणार आहे. पाऊस हा उघडीप देणार आहे. शेतीतील कामे करायला एकदम असं सुटसुटीत कामे होणार आहेत. का तर ऊन राहणार आहे. त्या उन्हामुळं 2 दिवसात ज्या रानाला वापसे नसतील तेव्हा त्या रानाला 2 दिवसात वापसे येणार आहेत आणि आपली शेतीची कामे करून येत्या 18 तारखेपासून 18 तारखेपासून परत पावसाला सुरुवात होणार आहे. तरी शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.